चला, नमस्कार तलाट्यांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. आवाज क्लिअर आहे माझा? एकदा येस म्हणा, लाईक मारा, म्हणजे मला आवाजाचं कन्फर्मेशन होऊ द्या. डन, आवाज व्हिडिओ सगळं क्लिअर आहे, राईट? चला, कैसे हो तलाठी भाई लोग सब? चला डन, आवाज क्लिअर, ओके, सगळं एकदम ओके. चला आता जस्ट नॉर्मल काय sorry just final answer key आलेली आहे आपली. ओके, ज्याला आपण सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणतो, राईट? ज्यांना आपले फायनल मार्क्स चेक करायचे आहेत, आपल्या यूट्यूबच्याच नावानं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक टाकली मी, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो नंबर आणि तुमचा पासवर्ड या दोन गोष्टी तिथं पेस्ट करा, म्हणजे तुम्हाला तुमचं फायनल ह्याच्यानं जे मार्कशीट आहे ती दिसून जाईल. ओके, तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज 5 मिनिटाच्या आतमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येऊन पडलेले आहेत माझ्या ह्याला. ओके, काही विद्यार्थ्यांचे मार्क म्हणजे जेवढे मार्क पडलेत तेवढ्यांचे एक दोन एक दोन मार्कांना मार्क्स वाढलेले आहेत. ओके, एक दोन एक दोन मार्क्स मार्क वाढलेले आहेत. आता तुमचे कोणाचे वाढले असतील तर 100% कमेंट बॉक्समध्ये टाका. ओके, लाईव्ह बघत असेल तर लाईव्ह टाका, रेकॉर्ड पाहत असेल तर रेकॉर्डेड कमेंट बॉक्समध्ये फुल करा, तुम्ही किती मार्क्स वाढतायत, काय वाढतायत. ओके, जसं की अमोलचा आत्ता जस्ट मेसेज आला होता, अमोलचा जस्ट मेसेज आला होता, त्याच्यानुसार त्याचे 92 बीट्स बरोबर आले, 92 बीट पुण्यामधून. ओके, त्यामुळं तो 100% सिलेक्शन त्याचा असणारच आहे, राईट? 2-3 महिला आहेत, गृहिणी आहेत, मुली आहेत काही. ओके, यांचे सुद्धा मार्क्स हे एक दोन एक दोन मार्क्सनं वाढलेले दिसत आहेत या सेकंड आन्सर कीनं तुमच्या. ओके, सेकंड रिस्पॉन्स शीट जी आली आहे त्याच्यानंतर वाढलेले दिसत आहेत. ओके, चला 189 शिवराज पाटील, 189 येतात का मार्क तुम्हाला नक्की? I think so माझ्या माहितीनुसार तुमचे समसंख्यामध्ये मार्क यायला पाहिजेत, है ना?
चला, आजच्या सेशनमध्ये आता लक्षात घ्या बघा, एखाद्या देशाची जेवढी लोकसंख्या आहे, एखाद्या देशाची जेवढी लोकसंख्या असू शकते तेवढे तलाठीचे फॉर्म <laughs> Maharashtra शासनाला आलेले आहेत. ओके, मान्य आहे तुम्हाला? एखाद्या छोट्या देशाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त फॉर्म महाराष्ट्राच्या तलाठी भरतीचे आलेले आहेत. आता एवढे सगळे पोरं एकाच वेळेस हे सगळं चेक करत असताना <laughs> साईट हँग होत असते. ओके, त्याच्यामुळं जर तुमचं साईट हँग होत असेल, डाउनलोड होत नसेल तर थोडंसं टेन्शन घेऊ नका, थोडासा वेट करा आणि थोड्या वेळानं चेक करा, बरोबर. चला, आज एक तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सूचना सांगायचं आहे. ओके, आणि आज सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, ज्यांचे ज्यांचे मार्क्स आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपापले मार्क्स टाका. ओके, ज्यांचे ज्यांचे मार्क्स आलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे मार्क्स कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. ओके, माझ्या आताच्या अंदाजानुसार ओके 75 प्लस जर असतील महिलासाठी तर ती महिला मला सेफ वाटते तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये, आणि साधारणतः 82च्या आसपास असणारा पुरुष मेल कॅन्डिडेट मला सेफ वाटतोय. ओके, अजून तुमचं नॉर्मलायझेशन होणं बाकी आहे, त्याच्यानंतरचे तुमचे मार्क्स येणं बाकी आहे, आणि शक्यतो नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स तुमचे बऱ्यापैकी वाढणार आहेत हे लक्षात येत आहे. ओके, तर आता मी मार्क्सचं एक तुम्हाला एक सिंपल गोष्ट सांगितली की कुठल्या नेटवर्कच्या वरचे. ओके, एक्स आर्मी असाल तर तुम्हाला एक 65च्या आसपास मार्क्स असतील तर ते मला सध्याच्या घडीला सेफ वाटत आहे. ओके, 60च्या वरचे पण एक्स आर्मी बऱ्यापैकी सेफ झोनमध्ये येऊ शकतात, पण शक्यतो आता एक्स आर्मीनी तयारी भरपूर चांगली केली आहे, त्याच्यामुळे एक्स आर्मीचं सुद्धा मार्क्स वाढू शकतात इथं. ओके, ज्यांचे ज्यांचे मार्क्स आहेत ते सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मार्क्स टाकायला विसरू नका. 160 OBC mail, मी आता सांगितलं 80-82च्या आसपास असलेले मेल आताच्या घडीला मला 160 प्लस वाले चांगले वाटतात, म्हणजे सेफ झोनमध्ये वाटतात. ओके, कारण इतर गोष्टीचे निकाल पाहिले तर शक्यतो साधारणतः 200-250 जागा असताना सुद्धा 200-250 जागा असताना सुद्धा 168 पर्यंत 170 पर्यंत कट ऑफ गेलेले आहेत, 170च्या आसपास आहेत, बरोबर. 250-300 जागा असताना सुद्धा बरं का, म्हणजे मनपा चिंचवड वगैरे जे पाहतोय आपण त्यांच्या आसपासचे जे बरेचसे रिझल्ट पाहिले की आपल्याला लक्षात येते की जास्त लांबपर्यंत जात नाहीये. तलाठीचे जर अशा वॅकन्सी जास्त आहेत त्या तुलनेनं आपणच बोंबलायला लागलो की खूप हाय कट ऑफ जाणार, खूप हाय कट ऑफ जाणार, तर ती गोष्ट रॉंग होऊ शकते आपल्या भविष्याच्या बाबतीत. ओके, कारण पेपर पॅटर्न जे आलेले आहेत, ऑनलाईन परीक्षा पद्धती आहे, या गोष्टीमुळे बऱ्याचशा बरोबर प्रश्नाचे उत्तर सुद्धा विद्यार्थ्यांनी चुकीचे टिक केले आहेत गडबडीमध्ये म्हणा किंवा फर्स्ट एक्सपिरियन्समुळे. त्यामुळे आत्ताच बसून गोळ्या मारू नका की खूप जास्त कट ऑफ जाईल आणि मग परत सगळ्या गोष्टीला वाव देऊ नका. ओके, समजदार को इशारा काफी है म्हणल्यासारखं कोणत्याही गोष्टीला वाव देऊ नका. प्रॅक्टिकली विचार केला तर बऱ्याचशा पोरांना मार्क हे 80च्या आसपास असणारे पोरं भरपूर कमी आहेत. ओके, त्यामुळे लगेच कोणतं गणित लावू नका, हे माझं असं मत आहे. ओके, एका सेकंदामध्ये मी चार्जिंगचं बटन लावतो. चलो चार्जिंग, हा चला बरं झालं. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मार्क्स टाका, म्हणजे जेणेकरून मला बाकीच्याचे पण मार्क्स कळतील. 158 फिमेल OBC 100% होत आहे फिमेल OBC म्हणल्यावर. ओके, 172 SC Solapur 99% होणार. ओके, 99.99%. ओके, पब्लिक लक्षात ठेवा, ओपनवाले मला 82च्या वरचे बऱ्यापैकी सेफ झोनमध्ये वाटत आहेत सध्याच्या घडीला. ओके, ओपनवाले 82च्या वरचे मला सध्याच्या घडीला सेफ झोन वाटत आहेत. याच्या आधी मी 80 सांगितलं होतं ओपनच्या बाबतीमध्ये. आता या सेकंड रिस्पॉन्स शीटनं 2-3 2-3 मार्क विद्यार्थ्यांचे वाढलेले दिसत आहेत ऑब्जेक्शन घेतल्यानंतर, है ना. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर बरेचसे इथे चेंजेस झालेले पाहायला मिळत आहेत. Okay, 146 OBC male Nashik. Okay, 158 NTB Dharashiv, 158 safe zone आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड 65. ओके, थोडासा चान्स आहे तुमचा. ओके, प्रोजेक्ट अफेक्टेड पण मुलीसाठी असेल तर 100% चान्स आहे. ऋतुजा. ओके, 71, 148 VJ female, फिमेलच्या बाबतीमध्ये सेफ आहे. 150च्या आसपासच्या फिमेल या सेफ झोनमध्ये आहेत. ओके, 180 NTD Solapur 100% Balubhau होणार. ओके, आता एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट सांगू तुम्हाला, आणखी एक गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट सांगू का तुम्हाला? एक गोष्ट सगळ्यांनी करायचं आहे काय, थोडंसं मी मध्यंतरी तुम्हाला माहीतच आहे, प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळं मी थोडंसं आजारी असल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांचा संपर्क एक्झामपर्यंत मी बऱ्यापैकी ओढून ताणून घेतलं सगळं छान पद्धतीनं. तलाठी भरतीचं जेवढं होईल त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. ओके, माझा स्वतःचा अंदाज आहे भरपूर सारे विद्यार्थी सिलेक्शन होणार आहे. आता सध्या त्याची सुरुवात झालेली आहे. ओके, सुरुवात कशी झाली आहे बघा, लक्ष देऊन ऐका. पिंपरी चिंचवडमध्ये माझे भरपूर सारे रिझल्ट आलेले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये बरेचसे रिझल्ट आले आहेत. माझा पर्सनल नंबर बऱ्याच कमी विद्यार्थ्यांकडे आहे. ओके, त्यामुळं ज्यांचे रिझल्ट आलेले नाही आहेत ते रिझल्ट आलेले ज्यांचे रिझल्ट आलेले आहेत त्या रिझल्ट आलेल्या विद्यार्थ्यांना माझ्यापर्यंत पोहोचता आलं नाहीये. ओके, तर मी सांगत आहे की माझ्या जुन्या सगळ्या व्हिडिओमध्ये माझा नंबर तर आहेच. ओके, तर कृपया रिझल्ट आलेल्या विद्यार्थ्यांचा मला गुणगौरव, त्यांचं आनंदामध्ये मला सहभागी व्हायचंच आहे. तुमच्यापैकी तलाठी सुद्धा भरपूर विद्यार्थी होणार आहेत एवढी गॅरंटी आहे मला. आता सध्याच्या जे कमेंट पडत आहेत तुमच्या याच्यावरून एकंदरीत मला अंदाज आलेला आहे की भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचं 120 130 वाले विचारू पण नका मला. ओके, 120 130 वाले जर तुम्ही ह्याच्यात असाल, ओपन OBC मध्ये असाल, 120 130, तुमचं रिझल्टचं शक्यता नाहीये. ओके, प्रॅक्टिकली सांगतोय तुम्हाला, पुढच्या एक्झामची तयारी केला तर अजून चांगला होईल तुमच्यासाठी. ओके, आता सध्याच्या घडीला जसं मी स्टार्टिंगला सांगितलं तसं 80-82च्या वरचे ओपनचे मेल, ओके, 75च्या वरच्या फिमेल बऱ्यापैकी आपल्याला सेफ झोनमध्ये दिसत आहेत. ओके, 75च्या वरचे शरयू 100% 75च्या वरती आहात तुम्ही. ओके, राहुल 138 EWS, possibility कमी आहे बाळा. ओके, 142 EWS female, female म्हणल्यानंतर ठीक आहे. ओके, कारण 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 तुम्हाला जास्त हे सांगायची गरज नाही. आणि ex army man 120च्या आसपास, राईट. ओके, 158 सावित्री ट्रेडिंग अकॅडमी, 158 OBC female, चांगला स्कोर आहे. ओके, ST 94 marks, 94 mark आहेत का बीट आहेत? कोमल 94 बीट आहेत का मार्क आहेत, एक चेक करा. 80 फिमेल ओपन 100% सेफ झोनमध्ये आहात तुम्ही. ओके, दिव्या 134 तुम्ही काठावर आहात. चला, रिझल्ट आला की तुम्हाला फोन करायचा आहे. एक गोष्ट करा सगळ्यांनी. ओके, काय काय झालं माहिती आहे का, थोडंसं डिस्टर्बन्स झालेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशे विद्यार्थी आता पिंपरी चिंचवडमधले जवळपास 5-6 विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत पोहोचलेच नाहीत. ऍक्च्युली माझ्याच अकॅडमीचे विद्यार्थी होते. ओके, माझ्याच अकॅडमीचे म्हणजे आपल्याच अकॅडमीचे याच अंडर शिकलेले विद्यार्थी होते, ज्यांना 4-5 विद्यार्थ्यांना माझ्यापर्यंत पोहोचताच आलं नाही त्यांचा रिझल्ट आल्यानंतर सुद्धा ते खूप लेट पोहोचले माझ्यापर्यंत. तलाठीचा रिझल्ट आल्यानंतर सर्वांना शपथ आहे, कमेंट बॉक्समध्ये, युट्यूबला, माझ्या व्हॉट्सअपला, आपल्या क्लासच्या मोबाईल नंबरवरती 100% तुमचा रिझल्ट सांगायला विसरू नका. ओके, प्लॅन करतोय खूप मोठं जंगी स्वागत करायचं तलाठ्यांचं. ओके, खूप मोठं जंगी स्वागत करण्याचा प्लॅन करत आहे. ओके, जेवढे जास्त रिझल्ट येतील तेवढे जास्त आनंद असणार आहे, त्यामुळे कृपया जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याला बोलायचं म्हणजे माझ्यापर्यंत रिझल्ट पोहोचवायला विसरू नका. ओके, मध्येच कुठं जर रिझल्टचा बरेचसे ऑब्स्टॅकल तयार झालेत, ओके, माझ्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता, त्यामुळे थोडंसं मलाही वाईट वाटलं, तर कृपया बिंदास इथं हे करायला विसरू नका. ओके, चला, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की कुठं सगळं टाकायचं आहे माहिती. ओके, चलो चला, भरपूर लोकांचं आहे, भरपूर लोकांचे चांगले स्कोर आहेत. कॅप्टन सर सिलेक्शन हो ना हो, पण तलाठी एक्झाममध्ये स्टडीचं सवय लागली आहे. वा, असिस्टंट इंजिनियरच्या very good, very good captain sir, Rangade sir, छान, हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. ओके, पोलीस भरती सिम्प्लिफाईड 162 SC female 100% होणार. ओके, आता एवढ्या कमेंट आहेत की मी वाचू पण शकत नाही, एवढ्या कमेंट्स आहेत की मी वाचू पण शकत नाही. ओके, त्याच्यामुळे एक काम करा, नंतर ऑफलाईनला एक कमेंट करा आणि संध्याकाळी एक सेशन घेणार आहे मी. ओके, एक सेशन संध्याकाळी घेणार आहे सगळ्यांचे अवरेज स्कोअरचं. ओके, एक लेक्चर किती वाजता घेतो मी तुम्हाला थोड्या वेळात नोटिफिकेशन देईन. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, एक लेक्चर सगळ्यांचा अवरेज स्कोअर ऐकून घेणार आहे. ओके, अवरेज स्कोअर ऐकून एक सेफ झोनचा गोष्टीचा मी लेक्चर घेणार आहे. रात्री एक 8:30च्या आसपास घेतो. 8:30 वाजता तुम्हाला सगळ्यांना टेलिग्रामला लिंक शेअर करतो, त्या चॅनलवरती सगळ्यांनी यायचं आहे, तुमचे प्रत्येकाचे स्कोअर सांगायचे आहेत आणि अवरेज एक काढून पाहूयात आपण. ओके, एक अवरेज काढून पाहूयात. नॉर्मलायझेशन आता पुढच्या 8 एक दिवसात होऊन जाईल. ओके, आणि कदाचित कदाचित मला असं वाटायला लागले की आजची तारीख तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं काल खरं तर एक रिझल्ट लागणार होता, त्याच्यावरती काही सुनावणी झाली नाही. आता हे 6 तारीख आहे, कदाचित या 10-12 दिवसामध्ये, पुढच्या 10-12 दिवसात शक्यता आहे 15 डिसेंबर पर्यंत तलाठीचा रिझल्ट लागू शकतो. ओके, 15 डिसेंबर पर्यंत तलाठीचा रिझल्ट लागण्याची शक्यता खूप दाट आहे. ओके, तर एक काम करूयात, अवरेज स्कोर आपण रात्रीच्या वेळेस पाहूया. रात्री एकदा लाईव्ह सेशन घेतो मी, रात्रीच्या लाईव्ह सेशनला आपण अवरेज स्कोर पाहायचं आहे. ओके, डन. आत्ताच्या घडीला फक्त एकच काम करा, कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आता जेवढे लाईव्ह आहेत लेक्चर एंड केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका तुमचे मार्क्स आणि तुमचा जिल्हा आणि तुमची कॅटेगरी. ओके, मार्क, जिल्हा, कॅटेगरी ह्या तीन गोष्टी कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. नंतर एक अवरेज पाहूयात आणि अवरेज पाहून सेकंड आन्सर कीनं काय काय फरक पडलेला आहे हे पण आपण चेक करूयात. तुमचे जर मार्क्स वाढले असतील तर ते मार्क्स सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. ओके, मार्क्स जर वाढले असतील तर मार्क्स कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका, कितीने वाढले आहेत मार्क. ओके, चला 166 रायगड OBC चांगले आहेत. फिमेल मेल पण टाकायला विसरू नका रे, फिमेल मेल पण टाकायला विसरू नका. दिमाजी तुमचे +4 झालेत, व्हेरी गुड, छान. ओके, चलो, तर बऱ्यापैकी सगळ्यांचे मार्क आलेत. फक्त एकच पॉईंट होता आज, फक्त मी लेक्चर एवढ्यासाठी घेत होतो की बाबा हे आलेलं आहे. ओके, तुमचं सेकंड आहे, बऱ्याचशा चर्चा झाली बऱ्याच विद्यार्थ्यांची. तर पुढचं सेकंड लेक्चर मी संध्याकाळी शेड्यूल करतो सगळ्यांचा ॲव्हरेज ऐकून, राईट. चला मग भेटूयात संध्याकाळी. चेक कसं करायचं, इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, इथं पासवर्ड टाकायचा, लॉग इन म्हणलं की तुम्हाला येऊन जाईल ते. चला, काय हरकत नाही आहे, थांबू मी इथं. लाईक हाना सगळेजण सेशनला आपल्या, आणि भेटूयात जरासा ॲव्हरेज स्कोअरच्या बाबतीमध्ये थोडासा अभ्यास करून संध्याकाळी भेटतो. ओके, चलो, बाय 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 बाय.